nirjala ekadashi म्हणजे ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील अत्यंत महत्त्वाची व मोठी ekadashi. कारण ही ekadashi केली की आपण वर्षभरातील सगळ्या ekadashi केल्यासारखं होतं, तसेच सगळ्याचं फळ मिळतं. हा एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. 12 एकादशींचं पुण्य मिळतं. ekadashi म्हणजे भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित आहे. एकादशीचं व्रत केलं तर कोणतेही व्रत करायची गरज पडत नाही. संपूर्ण व्रताचं पुण्य एकादशीत मिळतं. पण ही ekadashi निर्जल म्हणजेच पाणी जल न घेता करायची असते. तसेच हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. 6 जूनला असलेली ही ekadashi केल्यामुळे तुमच्या अडचणी आहेत त्या दूर होतात, मनोकामना पूर्ण होते. शक्यतो निर्जली करा, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी फळे वगैरे खाऊन करू शकता आणि जे करणार नाही त्यांनी मांसाहार वगैरे त्या दिवशी आवर्जून टाळा. शुक्रवारी मांसाहार तसेच तांदूळही टाळला जातो. ekadashi ही विष्णूंना समर्पित आहे. तर ह्या दिवशी अशी सेवा करायची आहे जी कायम आयुष्यभर सोबत राहील. तर या दिवशी जी सेवा करायची आहे त्यासाठी भगवान श्री विष्णू यांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर अभिषेक करावा आणि ती नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती असेल तरीही चालेल. त्यावर पहिल्यांदा पाण्याचा, नंतर दुधाचा, नंतर पाण्याचा अभिषेक करावा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी. अभिषेक करत असताना एकदा तरी पुरुष सुक्तम म्हणावं, एक वेळा श्री सुक्तम म्हणावं आणि ज्यांना म्हणता येत नाही त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः 108 वेळा जप करावा. नक्की चांगले फळ भेटेल. तसेच आता तुम्हाला दुसरी सेवा काय करायची आहे तर 6 तारखेला रात्री 12 वाजता तुम्हाला एक दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. एक मंडल म्हणजे 21 वेळा व्यंकटेश स्तोत्रम, त्यात 21 वेळा 1 ते 8 ओव्यांपर्यंत पठण करायचे आहे. नंतर 21व्या वेळेला सगळं फलश्रुतीसहित पठण करायचं आहे. जो कोणी एकादशीच्या दिवशी रात्री 12 वाजता विष्णू सहस्त्रनाम 12 वेळा पठण करतो त्याच्या अशक्य गोष्टीही शक्य होतात. ही खूप प्रभावी सेवा आहे. ज्यांना रात्री 12 वाजता रात्री शक्य नाही त्यांनी एकादशीच्या दिवशी दिवसभरात 1, 11 किंवा 21 वेळा व्यंकटेश स्तोत्रम पठण करायचे आहे. न विसरता न चुकता विष्णू सहस्त्रनाम पठण करावे किंवा ऐकावे, पण ते करावेच. तसेच महत्त्वाची गोष्ट कायम लक्षात ठेवा, एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये, कारण तिचा निर्जळी उपवास असतो. तसेच तुळशीजवळ दिवा लावा. तसेच या दिवशी पिंपळ वृक्षाची पण जवळ तुमच्या आसपास असेल तर जल दीप अर्पण करून सेवा करा. पूर्व पश्चिम दिशेला दिव्याचे तोंड करा, दक्षिणेला करू नये. तसेच प्रार्थना करा, तुमच्या जीवनातील सर्व अडथळे 100% दूर होतील. तर चला, तुम्हाला लक्षात आले असेल, अवश्य सेवा करा, हा दिवस वाया घालवू नका. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.